तीन वर्ष फोटो तुमचा फोटो काढून आता आमच्या दुकानात आले होते आमच्या काय म्हटलं तुम्ही मागायला मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बाईक तुम्ही लिहून देता नका मग आता घेत ते कोणती पोत घेतली ही माहिती बर आणखी वाटी आता याचे पैसे किती होते पैसे का तुम्ही किती काढले बा भरपूर आणले हो अकराशे वीस रुपये हे काय गरज आहेत पुन्हा अर बाहेकराशे अकराशे हे माझा पैसे तुम्हाला हे बी तुम्हाला हे बी तुम्हाला आणि माळा तुम्हाला ती गालाची ना घालताना आणि हे वाटी